नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 डिसेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आपला व्हिडिओ पाहतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा येथे अवकालेले 210 क्विंटल जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 33,816 क्विंटल जास्तीत दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे येवला येथे अवकालेले 3500 क्विंटल जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे अवकालेले 700 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीचा दर आहे 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1850 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे जास्तीत दर 2141 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1650 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेले 11,311 क्विंटल जास्तीत दर 2611 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती देवळा नाशिक येथे अवकालेले 5150 क्विंटल जास्तीत दर 2155 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती सांगली येथे जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 10,928 क्विंटल जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 15,000 क्विंटल जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती नाशिक येथे जास्तीचा दर 1500 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.